कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील खोंडे गावात लागला भीषण वणवा. मध्यरात्री खोंडे गावात वणव्याचे तांडव. रात्रभर ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली. रत्नागिरीमध्ये क्षेत्रीय वैदिक संमेलनाचे शानदार उद्घाटन. वैदिक शोभायात्रेने दिला पारंपरिक वेशभूषेत वेद रक्षणाचा संदेश. सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराजेश्वर मंदिराला अद्याप निधी नाही. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी दिले होते निधी देण्याकरता आदेश, परंतु अधिकाऱ्यांची मात्र उदासीन मानसिकता. आणि तक्रारीनंतर देखील बांद्री पट्ट्यात वाळू उपसा जोरात. खेड महसूल विभागाचे अद्यापही दुर्लक्ष. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड शहरालगत असणाऱ्या खोंडे गावात मध्यरात्री अचानक वणवा लागला. जंगलात लागलेला हा वणवा इतका भीषण होता की तो गावातील लोकवस्तीपर्यंत शिरला. गावात अनेक अपार्टमेंट आणि घरे आहेत. या घरांच्या दिशेने हा वणवा जलद गतीने पेट घेत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. हा वणवा रोखण्यासाठी ग्रामस्थांनी आपल्या परीने प्रयत्न सुरू केले, मात्र वणव्याची भीषणता तीव्र असल्याने खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण करण्यात आले. खेड नगरपालिका अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर घराच्या दिशेने पेट घेत असलेला वणवा पहाटेपर्यंत रोखून धरत विझवण्यात यश मिळवले. रत्नागिरी शहरात क्षेत्रीय वैदिक संमेलनाच्या निमित्ताने वेदांचा जागर करण्यात आलेला आहे. कपाळी टिळा, पांढरे धोतर, उपवस्त्र, भगवी टोपी अशा पारंपरिक वेशभूषेतील पौरोहित, वेदाध्ययन करणारे तरुण ज्येष्ठ या शोभायात्रेत सहभागी झाले. भगवा ध्वज पताकाही फडकत होती. शोभायात्रेचे उद्घाटन श्रीफळ वाढवून विश्वविद्यालयाचे कुलगुरू हरिराम त्रिपाठी यांनी केले. या प्रसंगी ज्येष्ठ वेद अभ्यासक डॉक्टर गणेश थिटे, प्राध्यापक अमरीश खरे, डॉक्टर दिनकर मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. झाडगाव येथील माधवराव मुळे भवन येथून सुरू झालेली शोभायात्रा टिळक आळी, आठवडा बाजार मार्गे रामआळी, गोखले नाका, लक्ष्मी चौक येथून परत पोहोचली. महर्षी सांदीपनी राष्ट्रीय वेदविद्या प्रतिष्ठान उज्जैन आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यालयाचे रामटेक भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे संस्कृत अध्ययन उपकेंद्राने क्षेत्रीय वैदिक संमेलनाचे आयोजन केले. शोभायात्रेमध्ये वेदांचे पठण करणारे पुरोहितही सहभागी झाले होते. रत्नागिरीतील क्षेत्रीय वैदिक संमेलनाच्या उद्घाटनाप्रसंगी रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी उपस्थित होते. आधुनिक काळातील प्रश्न सोडवण्यासाठी या भाषेचा आणि त्यातील वाङ्मयाचा उपयोग होतो का याचाही अभ्यास केला पाहिजे असे कुलकर्णी म्हणाले आहेत.
जर वाचायचं असेल आपल्या पुढे चालून जर आपल्याला आपली भारतीय संस्कृती, आपलं जे काही मोठेपण आहे ते जर वाचवायचं असेल तर आपण संस्कृतचं अध्यापन करून आपण स्वतःला वाचू शकतो. अशा प्रकारचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मला विचार मांडायचा आहे. मी सुरुवातीला आपल्याला सर्वांना, आम्ही ह्या कालखंडामध्ये वाढवलो, त्यामध्ये काही मंडळी पण असतील. जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये शिक्षण घेत होतो त्यावेळेस TV आणि त्याचा फारसा प्रचार नव्हता. त्यावेळेस रेडिओवरती सकाळी सकाळची 7च्या बातम्या असायच्या आणि त्यावरती संस्कृतच्या समुद्र अशा प्रकारच्या बातम्या त्यावेळेस आम्ही ऐकायचो. आणि खऱ्या तर तसाच भास मला आज काहीतरी त्या क्षेत्रीय संमेलनाच्या निमित्ताने होतो आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, संस्कृत भाषा ही अतिशय प्राचीनतम भाषा आहे, जिला देववाणी सुद्धा म्हणतात, ठीक आहे ना. आणि ह्या भाषेमुळे केवळ धार्मिक ग्रंथांमध्येच नाही तर अतिशय प्रागतिक अशा प्रकारचे विचार मांडणारी ही भाषा आहे. मला वाटतं जर्मनीमध्ये याच्या संस्कृत भाषेवरती संशोधन करण्याचं सेंटर आहे, केंद्र आहे. आणि असंही सांगितलं जातं की जी संगणकाची जी भाषा आहे, संगणकाची जी भाषा आहे त्यामध्ये संस्कृत भाषेचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि त्याचा वापर आपल्याला आधुनिक जे शास्त्र आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे करता येईल त्याच्या संदर्भातला विचारसुद्धा मला वाटतं या निमित्ताने व्हायला पाहिजे. वेद, उपनिषद आहेत, रामायण, महाभारत आहेत, भगवद्गीता अशा ग्रंथांमध्ये असे ग्रंथ जे आहेत ते संस्कृत भाषेमध्ये निश्चितपणे आहेत. बाकी आपण वैदिक मंत्र आहेत किंवा स्तोत्र आहेत त्याचाही आपण अनेक गोष्टींमध्ये वापर करत असतो आणि सातत्याने आपण त्याच्यामध्ये विचार करत असतो. पण मी सांगितल्याप्रमाणे वैज्ञानिक भाषा म्हणून तिचा उल्लेख खऱ्या तर फार महत्त्वाचा आहे आणि त्याचा विचार आपल्याला आधुनिक पद्धतीने कशी सांगड घालता येईल त्याच्याबद्दल करायला पाहिजे. संस्कृत व्याकरण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याबद्दल गणितीय जे काही गोष्टी आहेत त्याचंही विवेचन संस्कृत भाषेमध्ये केलेलं आहे. कम्प्युटर प्रोग्रामिंग मी सांगितल्याप्रमाणे त्याचा उपयोग करू शकतो. आणि अलीकडच्या काळामध्ये जिथं आपण फार नेहमी अलीकडच्या काळामध्ये आपण ऐकतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याच्यामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं संस्कृत भाषेचा उपयोग होऊ शकेल. अशा प्रकारे संस्कृतचं महत्त्व आपल्या सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. आणि संस्कृत भाषेला अनेक भाषांची जननी म्हटलं जातं. मराठीमध्ये कित्येक शब्द संस्कृत भाषेतले आहेत, कन्नडमध्ये सुद्धा खूप जास्त संस्कृत भाषेचे शब्द आहेत. अनेक भाषांमध्ये, हिंदीमध्ये सुद्धा अनेक भाषांचा आपण जर विचार केला त्याच्यामध्ये महत्त्वाचे शब्द आहेत. हिंदीमध्ये सुद्धा जर आपण उत्तर भारतामधल्या ज्या हिंदी भाषिक लोक आहेत त्यांच्यामध्ये तर खूप संस्कृत शब्दांचा उपयोग त्यांच्या बोलण्यामध्ये आपल्याला जाणवतो आणि त्याचा उपयोग निश्चितपणे आपल्याला केला जातो. म्हणून अनेक ठिकाणी आपल्याकडं जे काही काव्य आहेत, नाटक आहेत, काही न्यायशास्त्राचे ग्रंथ आहेत ते सुद्धा खऱ्या अर्थानं संस्कृत भाषेमध्ये आहेत आणि त्याचा उपयोग आपल्याला सर्वांना या अध्ययनामधून निश्चितपणे होईल असं मला वाटतं.
5 फेब्रुवारी 2025 रोजी सेंट जोसेफ हायस्कूलचा वार्षिक दिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी आपली कला, सर्जनशीलता आणि कौशल्य यांचे सुंदर दर्शन घडवले, जे शाळेच्या उत्कृष्टतेतील कटिबद्धतेचे प्रतीक आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून संगीत, नृत्य आणि नाट्य यांचे बहारदार सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमातील विशेष आकर्षण म्हणजे 3 वेगवेगळ्या भाषांमध्ये सादर केलेल्या भव्य गायकवृंद आणि जागतिक सांस्कृतिक विविधता यावर आधारित नृत्य, ज्याने एकता आणि सहकार्याचे महत्त्व अधोरेखित केले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक, क्रीडा आणि उपक्रमात्मक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना पारितोषिके देण्यात आली. वर्षभर आयोजित केलेल्या विविध स्पर्धांचे विजेतेपद मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पदके आणि प्रमाणपत्रे प्रदान करून गौरवण्यात आले. हा वार्षिक दिवस अत्यंत यशस्वी ठरला आणि संपूर्ण शालेय परिवाराने तो संस्मरणीय राहण्याकरता योगदान दिले. जागतिक सूर्यनमस्कार दिन व रथसप्तमीचे औचित्य साधून रोह्यातील वरदाई ट्रस्टच्या वतीने मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रोह्यातील शिवसृष्टी येथे सूर्यनमस्कार कार्यक्रम सौ वरदा सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या सूर्यनमस्कार कार्यक्रमाला रोहा तालुक्यातील असंख्य महिलांनी सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी माजी नगराध्यक्षा रत्नप्रभा काफरे, माजी नगरसेविका पूजा पोटफोडे, स्नेहा आमरे, योग प्रशिक्षक श्रीमती विभा चोरगे यांसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धकाधकीच्या जीवनात आरोग्यविषयक अनेक समस्या निर्माण होत आहेत. स्त्रियांचे आरोग्य उत्तम राहावे या दृष्टिकोनातून वरदाई ट्रस्टच्या माध्यमातून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात जवळपास 500हून अधिक महिलांनी सहभाग घेत सूर्यनमस्कार काढले. यामध्ये काही महिलांनी 50 तर काही महिलांनी 75 सूर्यनमस्कार घातले.
हे कालचं म्हणजे परवाचं ते रथसप्तमीचा प्रोग्राम आपण गार्डनवरती केलं. इतकं छान आणि की मस्त असा योग, असा योग, असा दिवस हा केवळ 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 विभा मॅडममुळे आपल्याला मिळालेला आहे. आणि त्यांचे अपार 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 कष्ट, 3 महिने त्या सतत प्रयत्न करत होत्या. त्यांनी प्रत्येकीला प्रत्येकीला चॉईस केलाय. एकही तिने त्यांनी कोणालाही वगळलं नाही. 0 पासून ते 75 पर्यंत सगळ्यांना घेऊन सगळ्यांच्या मनामध्ये करून त्यांनी तेवढी एनर्जी परमेश्वराकडून त्यांनी स्वतः कलेक्ट केलेली आहे, कनेक्ट केलेली आहे, ती आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. ह्याचं कौतुक मला खूप खूप वाटलं. कोणालाच त्यांनी नाही वगळलं, कोणालाच नाही वगळलेलं. आणि असंच त्यांना परमेश्वराने छान मस्त आपल्या ठेवावं.
सर्वप्रथम तर वर्धा काकींचं आणि आदितीताईंचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि भाईंचं सुद्धा, कारण की प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ते आपल्याला बरीच मदत करतात. ते लक्षातही येत नाही कोणाच्या की हे त्यांनी केलंय. आणि मॅडमचं तर भरपूरच. माझं युरिक ऍसिड वाढलेलं आहे, मला धड क्लासमध्ये बसताही येत नाही, पाय माझा लांब केलेला असतो, पण तिथे मी 75 सूर्यनमस्कार केले आणि न थांबता न डगमळता. त्यामुळे सगळ्यांचेच आभार आणि वर्धा काकींचे तर खूप खूप मनापासून आभार.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.